सर्वप्रथम राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद आज यांच्या जयंतीनिमित्त दोघांनाही विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी विकास क्रांती सेना जे काही रेल्वेसाठी आंदोलन चालू आहे, खरं तर हे आंदोलन जनतेच्या हितासाठी आहे. आतापर्यंत भरपूर वक्ते बोलले, वक्त्यांनी सांगितलं की आम्ही आंदोलन करत आलो, करत गेलो, पण मी बोलणं इतकं उचित नाही वाटत, पण जे ऐकले तुमच्या तोंडून ते सांगते की इथून मागं आंदोलन केले हे आपण रास्त आपल्या हितासाठी केले, पण जे मोठेपणाच्या नादात मोठेपणा करता करता आणि मी तू म्हणता म्हणता जनतेचं हित बाजूलाच राहिलं आणि हा मोठेपणाच पुढे चाललाय कुठेतरी. पण आज तुम्ही या संगमनेर अकोले या जनतेने जो एक मतदान देऊन आज तुमच्या तालुक्याचे आमदार लहामटे साहेब आणि संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ हे सर्वसामान्य जेव्हा माणसं तुम्ही आज निवडून दिले तर त्यांचाही तोच ध्यास राहणार आहे का या जनतेसाठी ते पूर्णत्वाने जनतेच्या सुखदुःखात आणि जनतेसोबत रस्त्यावर उतरून या आंदोलनात सहभागी राहणार आहे. हे आत्ताच काय, इथून पुढे कुठलेही आंदोलन होतील त्यातही सहभाग राहणारच आहे. आणि ही रेल्वेचा प्रश्न हा बऱ्याच बऱ्याच वर्षापासून चालू आहे की हे जनतेच्या हितासाठी आहे का, तर आपले लेकरं जे पुण्या नाशिकला आहेत, जे सर्व्हिसला आहे, जे एकुलते एक आहेत, की त्यांच्याकडे जाण्या येण्याचा वेळ, शेतकऱ्यांचा प्रश्न, शेतकऱ्यांचे शेतमाल, म्हणजे अशा अनेक भरपूर गोष्टी आहेत. औद्योगिकरण म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी ही रेल्वे आपल्या नाशिक पुणे जी रेल्वे आहे ती संगमनेर अकोले मार्गे तितकीच हिताची आहे. यासाठी आज आपण मोठ्या जनसमुदायाने इथे उपस्थित आहे. यात सहभागी घेणारे सगळेच राजकीय असतील, शैक्षणिक असतील, सामाजिक असतील आणि हे आपले आंदोलन करते की जे कायमच ज्याप्रमाणे काकांनी सांगितलं का आज वय 83 आहे, जसं कळायला लागलं तसं आंदोलनच करतोय, पण नक्कीच तुमच्या या पाठीशी आम्ही सुद्धा या आंदोलनात सहभागी आहे आणि आपण याचा पूर्ण प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांचं म्हणणं आहे ही बैठक आंदोलन आपण जर आपल्या तालुका स्तरीयवर करतोय तर आपले पालकमंत्र्यांचं तितकंच त्यात योगदान असलं पाहिजे, कारण की त्यांनी पूर्ण जिल्ह्याचं पालकत्व घेतलेलं आहे.
त्याला हाईट द्यायला सांगा हो, ऐका ना,
आपण मुख्यमंत्री साहेबांकडे जाऊन आणि पुढे पंतप्रधान साहेबांकडे जाऊन याचा प्रश्न सोडवणं तितकंच महत्वाचं आहे आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडवणं तितकंच महत्वाचं आहे, कारण की 1 फेब्रुवारीला केंद्राचं बजेट म्हणजे रेल्वे हे बजेट सुद्धा सादर करायचं आहे, त्याच्यात आपला प्रश्न सुटणंही तितकंच महत्वाचं आहे.
आंदोलन भरपूर वेळाचं चालू आहे. पालकमंत्र्यांशी बोललो, खरं तर भाऊ दिल्लीला होते जेव्हा आंदोलन समजलं, भाऊ काल तात्काळ दिल्लीहून परत संगमनेरला आले. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा फोन आला की तुम्हाला अर्जंट मुंबईला यावं लागेल, मीटिंग आहे. तर भाऊ रात्री 9-9:30ला मुंबईला गेले, ते येऊ शकले नाही. त्यांच्या जरी ते आले नाही पण त्यांच्या अनुपस्थित आज मी ते उपस्थित राहिले. तुमचे सगळ्यांचे प्रश्न मी समजून घेतले आणि तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी भाऊंचे सतत मला फोन येत आहे. आणि विशेष म्हणजे केव्हाच चाललंय की फोन, आज पालकमंत्र्यांनाही फोन करणार आहे, पण आता इथे प्रत्येक जण बोलतोय तर पालकमंत्र्यांचेच मला आज 4 फोन येऊन गेले की ताई अजून किती वेळ आहे, किती वेळ बोलायला. म्हणजे कुठेतरी त्यांना तिथे बसून सुद्धा तुमची काळजी आहे म्हणून ते स्वतःहून 4 फोन करताय आज. तर या सहभागात तुम्ही आम्ही आहोत, त्याबरोबर आपले जे राजकीय जे आमदार खासदार आहेत तेही सहभागी आहे. आपल्या संगमनेर अकोले तालुक्याचे आमदार तेही नेहमी सहभागी, त्यांचा सक्रिय सहभाग असतो. कारण की जेव्हा माणूस छोट्या घरातून येतो ना तेव्हा त्याला संपूर्णत्वाची जाण असते. मग या छोट्यांचं दुःख दिसतं, यांची अडचण दिसती, यांना पुढे घेऊन जाण्याचा त्यांचा ध्यास दिसतो. म्हणून आज कुठेतरी आज आम्ही तुमच्या सोबत इतक्याच उन्हात इतक्याच याच्यात इथे बसलेलो आहोत. तर मी जास्त वेळ घेत नाही, कारण की यात भरपूर प्रश्न, जी विकास क्रांती सेना आहे त्यांनी इतके छान आंदोलन का करतोय, कशासाठी करतोय आणि तो याच मार्गे रेल्वे का, हाही प्रश्न खूप छानपणे त्यांनी मांडलेला आहे. जर बोट्या सारख्या ठिकाणी स्टेशन होतंय तर बोट्या नजर आपले जे शिवाजी महाराज जे घडून गेलेले आहे, महाराजांची जन्मभूमी कर्मभूमी म्हणजे सगळंच महाराजांचा इतिहासही इथे जवळ आहे. कुठेतरी अकोल्याचा सहभाग आहे तर अकोल्यासारखं ठिकाण जे की छोटं काश्मीर म्हणून आज संबोधलं जातं, तर ते सुद्धा तिथे जे पर्यटक येतात त्यांच्या हितासाठी ही रेल्वे तितकीच महत्वाची आहे, तुमच्या आमच्या लेकरांसाठी सुद्धा इतकीच महत्वाची आहे. जे काही इथून मागचे आंदोलन करत गेले, आज त्यांची साथ आपल्याला खूप मोठी आहे, त्यांची वेळोवेळी पदोपदी साथ आहे. फक्त इथं कोणी श्रेयवादाची लढाई नाही, श्रेयवाद घेऊ नका, कारण की तुमच्या सोबत आज एक जनता म्हणजे आज आपण या खुर्चीत बसतोय तर ही खुर्ची की डायरेक्ट आपल्याला भेटत नाही, तर ही जनताच आपल्याला निवडून देते आणि आपण त्या खुर्चीत बसतोय. म्हणून कुठेतरी आपल्याला पण भांडण्याचा, आपल्याला पण त्यांच्या सहभागी, त्यांच्या सुखदुःखात, त्यांच्या प्रत्येक हक्कात सहभागी होण्याला आम्हाला ही संधी भेटते, याचाही आम्हाला अभिमान आहे. इथून मागं झालं ते झालं, सोडून द्या. मी पहिलेच म्हटलं, हा मोठेपणा लहानपणा घेता सगळं गेलं, पण आता कुठेतरी वेळ आली आहे आणि आपण सर्वजण पुढे जाणार आहोत. त्यासाठी सगळ्यांची मागणी आहे. तर आज भाऊ उपस्थित नाही, आज पालकमंत्री सुद्धा मिटिंगा चालू आहे, तरी पण साहेबांचा फोन आहे आणि मी आज सर्वांच्या समोर आज मी साहेबांना फोन लावते, ते त्यांचं म्हणणं तुमच्या सगळ्यांसमोर मांडणारच आहे.
अहो तुम्ही एवढा वेळ बोलले आता मग 2 मिनिटं तर थांबा.
नाही नाही नाही.
हा बोला. नमस्ते.
सन्माननीय आपले आमदार महोदय आणि इतर जमलेले सर्व पदाधिकारी आणि जमलेले सर्व बंधू भगिनी, आपल्या या रेल्वेच्या संदर्भामध्ये मी गेल्या महापालिका निवडणुकीच्या अगोदर स्वतः माझ्या मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो आणि आपले रेल्वे देवघर मार्गे जाईल असं निवेदन दिलेलं आहे. आता या महापालिका निवडणुका सुरू असल्यामुळे त्याला वेळ मिळाला नाही. त्याबरोबर मी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी माझं दूर फोनवर बोलणं झालं. त्यांनी आता मान्य केलं, त्यांनी आता त्यांना विनंती केली की मला भेटायला यायचं आहे, भेटायला येतो. त्यांनी आता मान्य केलं. आज बाकी आहे त्यांनी सगळे तिथं म्हटले. आता ही उद्या 15चं मतदान 16चे मतदान झाल्यानंतर मी आजच किंवा उद्या मुख्यमंत्री महोदयांशी बोलून तारीख सुरू व्यक्त करू की आपले काही रेल्वे मंत्र्यांचा वेळ मिळत असेल तर त्यांना भेटू. आपले प्रश्न मार्गी लागणं हे महत्वाचं आहे, कारण त्याच्यामध्ये काय केलं, रेल्वे देवघर मार्गे जाणार अगोदर, नंतर मग 21 साली ते बदललं की सगळं जाणार, देवघर मंगळ असे वेगवेगळे प्रश्न प्रवाह झाले त्याच्यामध्ये. आता ते राजकारण करण्यापेक्षा आता दोष काय कोणी सांगण्याची गरज नाही, परंतु मला वाटतं की आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्यांना या महापालिका निवडणुकीनंतर वेळ देतो म्हटलेले आहे आणि त्याचबरोबर रेल्वे मंत्रालय वेळ मिळाली की आपण सगळे मिळून शिष्टमंडळ घेऊन जाऊ. सगळ्यांना विनंती आहे आता आपल्या भावना मी पण आदर करतो. आणि तुमच्या माझ्याबरोबर 100% आहे, माझी काही वेगळी भूमिका नाही आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी ते आंदोलन स्थगित करावं आणि माननीय मुख्यमंत्री किंवा रेल्वे मंत्र्यांशी आपण सगळे मुद्द्यावर भेटू.
साहेब, एक विनंती आहे माझी.
साहेब नमस्ते, मी डॉक्टर अजित नवले बोलतो. आपण फोन केला, आपलं खूप खूप आभार व्यक्त करतो. आमची काळजी इतकीच आहे की 1 फेब्रुवारीला केंद्रीय बजेट मांडलं जातं आणि त्याची सगळी प्रक्रिया त्याच्या पूर्वी एक महिन्यामध्ये पूर्ण होते, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून आम्हाला काळजी इतकी आहे की आपण जर खूप वेळ यामध्ये प्रक्रियेमध्ये घातला आणि ह्या बजेटमध्ये जर त्याचं प्रोव्हिजन झालं नाही आणि जो मार्ग ऑलरेडी बदलला आहे त्याच्यासाठीचा पुनरुच्चार जर केंद्रीय बजेटमध्ये झाला तर आपल्याला वर्षभर थांबावं लागेल. आणि मग त्यावेळी आपण स्वतः सकारात्मक आहात, मुख्यमंत्री साहेब सकारात्मक आहेत, आमच्या दोन्ही तालुक्याचे आमदार सकारात्मक आहेत, खासदार साहेब सकारात्मक आहेत. एवढी सकारात्मकता असून सुद्धा केंद्रीय बजेटमध्ये तरतूद न झाल्यामुळे परत वर्षभर आपल्याला काही करता येणार नाही, ही काळजी आम्हाला वाटते. आणि म्हणून आपल्याला विनंती आम्ही करतोय की खूप ताकदीनं लवकरात लवकर 20 तारखेच्या आत माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर जर आपण भेटू शकलो आणि तातडीनं मुख्यमंत्री साहेब आणि आपण नेतृत्व करत जर केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडे हे जर आपण जाऊ शकलो तरच आपल्याला 1 फेब्रुवारीच्या आत निर्णय घेता येईल. आपण ते करावा, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आपण तो पुढाकार घ्यावा अशी विनंती आम्ही सगळ्या आंदोलकांच्या वतीनं आपल्याला करतोय.
आणि तुमच्या भावना मी समजू शकतो, म्हणून मी की आता 16 तारखेला मतमोजणी झाल्यानंतर मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांशी आज या बोलून त्यांच्या सवडीप्रमाणे आपण जर 17-18 तारखेला वेळ घेऊ शकलो तर जास्त आपल्याला लवकर करू प्रयत्न. आणि 19-20 तारखेदरम्यान, 19 तारखेदरम्यान मी रेल्वे मंत्र्यांची वेळ मागितली, पण ते आपल्याला वेळ.
तर आमदार साहेब बोलतात.
बरं, आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या स्तरावरून त्या पद्धतीने त्यांच्या काही सकारात्मक भूमिका असल्यामुळे त्यांच्यामध्ये पाठपुरावा करू. 18-19 तारखेला त्यांना विनंती करतो साहेबांना मी 17-18 तारखेला कधी वेळ असेल त्याप्रमाणे त्यांनी ताबडतोब भेटून घेऊ.
पालकमंत्री महोदय नमस्कार, किरण लामटे बोलतोय.
बोला बोला, नमस्कार आमदार साहेब, बोला.
साहेब, जर 20 तारखेच्या आत जर वेळ भेटली तर सर्वात चांगलं राहील. म्हणजे आम्ही पण असे आग्रही नाही आहेत का 15 तारखेपर्यंत निवडणूक आहेत, 16ला निकाल आहेत, त्याच्या आत भेटावी असे आम्ही पण आग्रही नाही, पण 20 तारखेच्या आत भेट द्यावी आणि तुमच्या नेतृत्वाखाली 19 तारखेच्या दरम्यान संगमनेरला प्रांत कार्यालयामध्ये कलेक्टरांसह तुमची एक बैठक करावी विनंती आहे.
नाही, बैठक आपण प्रांतांची तर जिल्हाधिकारी समिती लवकर करू, परंतु हे माझा आग्रह आपल्यासारखाच आहे.
हो
मी स्वतः मुख्यमंत्री महोदयाशी बोलून 18-19 तारखेचा वेळ मिळाली आपल्याला सीएम साहेबांची, म्हणजे आपल्याला पण आपण सगळे शिष्टमंडळ उतरून त्यांना भेटायला मी प्रयत्न करतो.
हो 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 चालेल.
20 तारखेच्या अगोदर आपण एखादी भेट घेण्याचा 100% वेळ मिळेल.
धन्यवाद. 19.
आणि रेल्वे मंत्र्यांच्या माझा आता तुम्ही त्यांना प्रयत्न केला त्या अगोदर वेळ मिळावा म्हणून त्यांना विनंती केली मी.
सर्व अकोले आणि संगमनेर मायबाप जनतेच्या वतीनं पालकमंत्री महोदय तुमचं मनापासून धन्यवाद.
Thank you.
आमदार साहेबांना विनंती आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.